नानक साई फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी आम्ही संत नामदेवाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी पंजाबला जातो. संत नामदेव घुमान यात्रा हा आमचा एक दोन राज्याला जोडणारा प्रकल्प आहे. आज आमच्या 11 यात्रा झालेल्या आहेत. 11व्या यात्रेनिमित्त आम्ही नांदेडला धन्यवाद सभा आणि मावंद्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी संत बाबा बलविंदर सिंगजी उपस्थित होते. नांदेडचे लोकप्रिय खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण आणि आमदार बालाजी कल्याणकर यांनी पण या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. आतापर्यंत ज्या 11 यात्रा झाल्या त्या यात्रेमध्ये आम्ही जवळपास 4000 लोकांना पंजाबचं दर्शन घडवलं आणि त्यातील प्रतिनिधी स्वरूपामध्ये एक संवाद सभा आम्ही आज नांदेडमध्ये आयोजित केली होती. पंजाब आणि महाराष्ट्रामध्ये बंधुभाव जागृत व्हावा, दोन राज्याच्या संस्कृतीचं देवाणघेवाण व्हावं, संत नामदेव महाराज यांच्या विचाराचा प्रसार व्हावा, हा मुख्य उद्देश घेऊन आम्ही पंजाब आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या 20 वर्षापासून काम करत आहे आणि बऱ्यापैकी ही चळवळ आमची यशस्वी ठरलेली आहे. कुठलंही शासकीय अनुदान किंवा शासकीय कुठलाही फायदा न घेता एक सामाजिक संस्था म्हणून आम्ही अनेक वर्षापासून काम करत आहोत. मी पंढरीनाथ बोकारे नांदेडला असतो. पत्रकारितेमध्येही गेल्या अनेक वर्षापासून सकारात्मक पत्रकारिता म्हणून काम पाहत असताना एक सामाजिक चळवळीचं भान ठेवून आम्ही ही मुवमेंट पुढे केलेली आहे. यासाठी आम्हाला नांदेडचा सचखंड गुरुद्वारा, गुरुद्वारा लंगर साहिब आणि नांदेडकर मंडळी या सगळ्यांचं सहकार्य मिळतं, पंजाब सरकारचं पण मिळतं. आणि पंजाब हे एक अत्यंत सुजलाम सफलम असं राज्य आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रीयांनी पंजाबचं दर्शन घेण्याची संधी मात्र आमच्या नानक साई फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही घुमान यात्रा हा प्रोजेक्ट राबवून करत आहोत. मी पंढरीनाथ बोकारे, नानक साई फाउंडेशन, नांदेड.